उमेदवार सुरेश म्हात्रे म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांच्या उमेदवारी संदर्भात महाविकास आघाडीच्या वतीने शहापूर तालुका विधानसभेच्या वतीने आपल्यापर्यंत शहापूर तालुक्याची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणि भूमिका मांडण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. इथे आपण फक्त तालुकाध्यक्ष आणि माजी आमदार या सर्वांनी हे सर्व आपली भूमिका मांडणार आहे. इथे प्रश्न उत्तराचा कार्य जी पत्रकार परिषद आहे ती.
एक उत्सवाचा, लोकशाहीच्या उत्सवाचा जो उत्सव देशभर चालू आहे, त्या उत्सवात आपण सर्व सहभागी झालेलो आहोत आणि त्या उत्सवाची सत्यता आणि वस्तुस्थिती मांडण्याचं काम हे भारतातील पत्रकार मित्र ते सर्व देशभर करत आहेत. त्याचप्रमाणे भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी.
अजून आनंद घेता आला नाही. गेल्या एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये आसनगाव नॅशनल हायवेचा आसनगावचा पूल तोडण्यात आला, तो आजही एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये त्याच अवस्थेत आहे. मागील वर्षभरात पावसाळ्यामध्ये अनेक नागरिकांनी वाहतूक कोंडीचा सामना करत ह्याच रस्त्याने प्रवास केलेला आहे वेळोवेळी. अशा अनेक गोष्टी आहेत. महामार्गाचं चौपदरीकरण होणं, आठपदरीकरण होणं गरजेचं होतं, लोकलच्या फेऱ्या वाढणं गरजेचं होतं, परंतु त्यात खासदार महोदयांनी कोणतीही सुधारणा केली नाही. फक्त तहसीलदार कचेरीमध्ये बसून दलाली करायची आणि दडपशाही करायची, एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याला दाबून त्याला कामाला लावायचं, हेच धंदे या पाच दहा वर्षात झालेले आहेत. म्हणून तुम्हाला मी आवाहन करतो की या हुकुमशाही विरुद्ध लढत असताना आपली साथ आम्हाला मोलाची आहे आणि आपलं सहकार्य मोलाचं आहे. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे की या लोकसभेमध्ये आपण सर्वांनी सत्याची बाजू उचलून काम करा ही विनंती करतो आणि सर्व पक्षांच्या वतीने किंवा माझ्या पक्षाच्या वतीने आपले आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामाजिक न्याय विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जिल्हा या लोकसभेचे निरीक्षक म्हणून नेमलेलं असल्यामुळे ते त्या विभागात त्या ठिकाणी फिरतात.
नाही, पण काँग्रेस अजूनही म्हणजे महाविकास आघाडीमध्ये अजूनही आलबेल नाहीये. काँग्रेस सक्रिय इथं दिसत नाहीये. अजूनही काँग्रेसची नाराजी दूर करण्यात आपल्याला राष्ट्रवादी पक्षाला किंवा महाविकास आघाडीला अपयश आले असं वाटतंय का? कारण काँग्रेसने आबांनी जी भूमिका व्यक्त केली काँग्रेस पक्षाची अशी भूमिका होऊ शकत नाही.
आबा या ठिकाणी आबा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, मनीष दोंदे आहेत, आमचे युवकचे तालुका अध्यक्ष काँग्रेसचे, ते वृत्तांकन करण्यासाठी आहेत, परंतु निरेनिरे म्हणण्यासाठी अर्ज घेतले जातात, परंतु अर्ज घेतला म्हणून काय उमेदवारी अर्ज भरला असं होत नाही. तोपर्यंत माघारी होत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही काही त्याच्यावर भाष्य करू शकत नाही.